एक काळ होता जिथे सिंह गर्जना तलवारीतून निघायची आणि स्वराज्याच्या झेंड्यांनी सीमांचे बंधन झुगारलं होतं. मराठ्यांच्या रणसंग्रामानं इतिहासाला कलाटणी दिली होती. अहद तंजावर, तहद पेशावर अवघा मुलुख काबीज केला होता. तोच इतिहास नव्या रूपात आपल्याला साद घालतोय. मराठा आज नव्या रणांगणात उभा आहे. शस्त्र बदलले, पण जिद्द तीच आहे. आज रण आहे तंत्रज्ञानाचं, यशस्वी होण्याचं आणि शस्त्र आहे उद्योग, ज्ञान आणि तंत्रज्ञान. आजच्या काळाची गरज लक्षात घेता मराठ्यांनी सर्व तंत्रज्ञान आत्मसात करून उद्योग व्यवसायाकडे वळावं. त्यासाठी बूट पॉलिश पासून तेल मालिश पर्यंत कुठलाही व्यवसाय करावा, हा पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा विचार मराठा बांधवांनी अंगीकारला आणि मराठ्यांच्या औद्योगिक विकासासाठी मराठा सेवा संघ प्रणीत मराठा उद्योजक कक्ष स्थापन झाला. या कक्षाचे अध्यक्ष राजेंद्र सिंग पाटील, सचिव संजय वायाळ आणि समन्वयक सुधाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली या कक्षानं दमदार सुरुवात केली. करोडोच्या उलाढाली केल्या. विविध उपक्रम व अधिवेशनाच्या माध्यमातून खेड्यापासून ते शहरापर्यंत अनेक उद्योजक घडवले. त्याच प्रेरणेतून पुणे जिल्ह्यात मराठा उद्योजक कक्ष स्थापन झाला. arjun khamkar, rohit jagtap आणि राजेंद्र बाजी यांच्या नेतृत्वानं या कक्षाची धुरा सांभाळली. 11 एप्रिल 2024 रोजी ऑटो क्लस्टर पिंपरी चिंचवड या ठिकाणी मराठा उद्योजकांचा सोहळा पार पडला. अनेक उद्योजक एकवटले आणि इथूनच पुणे उद्योजक कक्षाचा प्रवास सुरू झाला. मराठा बांधवांनी आपल्या व्यवसायाच्या जागा मीटिंगसाठी दिल्या. 3 सदस्यापासून या कक्षाचा प्रवास सुरू झाला. दर हप्त्याला नियमित मीटिंग सुरू झाल्या. हळूहळू सदस्यांची संख्या वाढली. पुणे, पिंपरी चिंचवड या भागातील तरुण तरुणी मोठ्या संख्येनं जोडले गेले. वाढती संख्या बघता आता पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मराठा उद्योजक कक्षाच्या मीटिंगा व्हायला लागल्या. अनेक मराठा बांधव भगिनींनी आपल्या व्यवसायाची देवाणघेवाण करत आपले व्यवसाय वाढवले. आज हजारो मराठ्यांना सोबत घेऊन हा कक्ष वाटचाल करत आहे. एका वर्षातच करोडोची उलाढाल करून कित्येक तरुणांचे उद्योग उभे करण्यात हा कक्ष यशस्वी झाला आहे. मराठा उद्योजकांना एकत्र करण्यासाठी या कक्षानं अनेक उपक्रम राबवले. एका वर्षातच यशाचा मोठा पल्ला गाठला. 11 एप्रिल 2025 ला या उद्योजक कक्षाचा पहिला वर्धापन दिन साजरा झाला. मराठा समाजातील अनेक नामांकित उद्योजकांनी या वर्धापन दिनाला हजेरी लावून मराठा बांधवांना मार्गदर्शन केलं.
मराठा उद्योजक कक्ष पुणेचे पदाधिकारी आणि सर्व सदस्य यांची तळमळ आणि त्यांच्या कार्याची दखल घेत 2026 मध्ये होणाऱ्या मराठा उद्योजक कक्षाच्या महाअधिवेशनाची जबाबदारी मराठा उद्योजक कक्ष पुणे यांच्यावर वरिष्ठांनी सोपवली. ही जबाबदारी स्वीकारत 2026च्या अधिवेशनाला 25,000 मराठा बांधवांना एकत्र आणण्याचा मानस मराठा उद्योजक कक्ष पुणे यांचा आहे. त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहे. तर मराठा बांधवांनो, ही एक चळवळ आहे, व्यवसाय वाढवण्यासाठी, समाज घडवण्यासाठी. आपण सारे मिळून 2026चे अधिवेशन यशस्वी करूया, उद्योजक वाढवूया, मराठा घडवूया. जय जिजाऊ, जय शिवराय.